मित्रांनो बघा, ॲनी ॲनीचे अर्थ काय काय होतात? पहिला, कोणतेही, प्रश्न विचारताना काही किंवा थोडेफार अशा अर्थाने वापरला जाणारा शब्द. पुढे अजिबात, थोडेसुद्धा आणि एकही. आता तुम्हाला वाक्यात त्याचा अर्थ म्हणजे चांगली क्लॅरिटी येईल. बघा, Do you have any questions म्हणजेच काय? तुमच्याकडे काही प्रश्न आहेत का? लक्षात? काही या अर्थाने. नेक्स्ट बघा, He didn't make any mistakes in the exam म्हणजे त्याने परीक्षेत कोणतीही चूक केली नाही. आता ॲनी इथे काय अर्थाने आला रे? कोणतीही. आलं लक्षात? नेक्स्ट, हां बघा मित्रांनो, She can eat any fruit म्हणजेच काय? ती कोणतेही फळ खाऊ शकते. इथे सुद्धा काय अर्थाने आलाय? कोणतेही या अर्थाने ॲनी वापरला गेला आहे. I don't have any money, माझ्याकडे थोडे सुद्धा. आता इथे बघा, अर्थ बदलला. ॲनी थोडे सुद्धा. I don't have any money म्हणजेच माझ्याकडे थोडे सुद्धा पैसे नाहीत, म्हणजेच माझ्याकडे अजिबात सुद्धा पैसे नाहीत असं तुम्ही म्हणू शकता. नेक्स्ट बघा, You can choose any letter. तुम्ही कोणतेही, पुन्हा तुम्ही कोणतेही अक्षर निवडू शकता. Say any poem, पुन्हा कोणतेही या अर्थाने आलेला आहे. से ॲनी पोयम म्हणजेच कोणतीही एक कविता म्हणा. I don't see any difference between these two. मला या दोघांमध्ये कोणताही कोणताही फरक दिसत नाही. लक्षात येत आहे? ठीक आहे. डिफरन्स म्हणजेच काय रे? फरक. He didn't have any pencils. त्याच्याकडे एकही, आला नवीन अर्थ, एकही या अर्थाने इथे ॲनी वापरलेला आहे. ठीक आहे. He didn't have any pencils. त्याच्याकडे एकही पेन्सिल नव्हती. Okay, thank you.